नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि आत्ता सध्या मोडनिंब ग्रामपंचायतमध्ये आपण उपस्थित आहोत. मोडनिंबमधील वाढत जाणाऱ्या चोऱ्या आणि त्या संदर्भात आज एक प्रिव्हेन्शन म्हणून टेंभुर्णी police स्टेशनचे police निरीक्षक सन्माननीय दीपक पाटील साहेब यांनी आत्ताच व्यापारी आणि त्याचबरोबर मोडनिंबमधील नागरिक यांच्याशी संवाद साधला आहे आणि काय प्रिकॉशन घ्यायचं, कशा पद्धतीनं जागरूक राहायचं याबद्दल त्यांनी काही मार्गदर्शक तत्त्वेसुद्धा व्यापारी आणि नागरिकांशी संवाद करताना सांगितलेले आहेत. आपण अधिक त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. काय सांगाल, आज meeting संपन्न झाली आणि काय मार्गदर्शक तत्व, आता चोरी टाळण्यासाठीच कशा पद्धतीनं आपण मार्गदर्शन केलं?
सध्या बघितलं तर आपण टेंभुर्णी police स्टेशनच्या हद्दीमध्ये बऱ्याच ठिकाणी चोऱ्या होत आहेत. मोटरसायकल चोऱ्या असतील, बाकीच्या शेळ्या चोऱ्या असतील, संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे चोऱ्या होत आहेत. याचं प्रिव्हेन्शन करणं अतिशय आवश्यक आहे. त्या अनुषंगानं मी आज मोडनिंबमधील जे काही व्यापारी वर्ग आहे यांची meeting घेतलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये आपण काय प्रिकॉशन घेणं आवश्यक आहे याचा उहापोह ह्या मिटिंगमध्ये झालेला आहे. प्रत्येकाने जे व्यापारी वर्ग आहेत मॅक्सिमम लोकांनी आपल्या दुकानासमोर CCTV footage, CCTV कॅमेरे लावणे अतिशय आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये गुन्हे उघडकीस करताना त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. थोडं या ठिकाणी आम्ही police स्टेशनच्या माध्यमातून आणि इथले जे काही व्यापारी वर्ग आहेत यांच्या माध्यमातून मॅक्सिमम नाईट पेट्रोलिंग नेमण्याचा या ठिकाणी आमचा मानस आहे. आणि ज्यांना अशा रात्री अपरात्री समजा अशा काही घटना घडल्या की चोरीची घटना घडत आहे तर त्यावेळेला नागरिकांनी डायल 112 म्हणजे 112 नंबरला जर डायरेक्ट कॉल केला तर तो कॉल डायरेक्ट आमच्याकडे येतो आणि त्या ठिकाणी विदिन 10 ते 15 मिनटामध्ये त्या ठिकाणी आम्हाला मदत पोचवणं शक्य होतं. तर ह्या अनुषंगानं थोडं नागरिकांनी डायल 112 याचा मॅक्सिमम वापर करावा. हे आपल्याला चोरीच्या अनुषंगानं जे काही आपण जे हे म्हणतो एक प्रिव्हेन्शन टाईप याचा आपण वापर करू शकतो आणि मॅक्सिमम आपण हे ज्या चोऱ्यांच्या अनुषंगानं की संपूर्ण चोऱ्यावर आपण नियंत्रण आणू असा मला आशावाद आहे.
आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे या भागात, आता शेळी चोरी प्रकरण असेल किंवा SBIचं जे ATM फोडलं गेलं या संदर्भात लोकांमध्ये धास्ती आहे. म्हणजे पूर्वीपासूनच चोऱ्या होत आलेल्या आहेत, परंतु आत्ता नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला की पुढं चोऱ्यांचं काय झालं, त्याचा तपास कुठपर्यंत आला, त्याची अपडेट काय?
शेळ्या चोऱ्यांच्या ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर आपण तुळशीमध्ये आणि परित्य गावामध्ये ज्या शेळ्या चोऱ्या झालेल्या आहेत त्याच्यात आम्ही अंतिम टप्प्यामध्ये आहोत. एक दोन चार दिवसामध्ये ते आरोपी आमच्या ताब्यात असतील. ATM चोरीच्या अनुषंगानं थोडं जरा परराज्यातलं रॅकेट आहे, त्या अनुषंगानं सुद्धा आमचा तपास चालू आहे, तो सुद्धा गुन्हा उघडकीस येईल.
तर आपल्यासोबत दीपक पाटील साहेब होते. खास म्हणजे नागरिकांसाठी त्यांनी सांगितलं की चोरीची घटना होत असेल किंवा इतर दुसरी कुठली गांभीर्याच्या पद्धतीनं घटना होत असेल तर 112 आवर्जून डायल करा आणि अशा घटना होऊ नयेत म्हणून हे प्रिव्हेन्शन म्हणून आपण पुढील कालावधीमध्ये व्यापाऱ्यांनी एक तशी 2-3 शिपाई असतील किंवा नेपाळी लोक असतील त्यांचीसुद्धा नेमणूक करावी सहकार्यातून, तर निश्चितपणानं मोडनिंब परिसरातील चोऱ्याला आळा बसेल असा विश्वास दीपक पाटील यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर निश्चितपणानं शेळी चोरी प्रकरण असेल किंवा SBIच्या ATM प्रकरणात असेल, police अपडेट घेत आहेत आणि निश्चितच आरोपीच्या लवकरच मुसक्या आवळल्या जातील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन रत्नदीप पवारसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.